नमस्कार, मी अनिता. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रक्षाबंधनचा व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे, हाच त्याचा दुसरा भाग आहे. व्हिडिओ खूप मोठा होता कारण आम्ही सर्वजण एकत्र जमलेलो होतो. सर्वजण एकमेकांना रक्षाबंधन रक राखी बांधत होतो, म्हणून व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. त्याच्यामुळे मी दोन पार्ट करत आहे. हा व्हिडिओ पण थोडा मोठाच आहे, तरी आशा करते तुम्हाला आवडेल. आवडला असेल तर नक्की ब लाईक करा. जसा जमेल तसा मी व्हिडिओ बनवलेला आहे. तितकं काही जमत नाही मला बनवायला, पण मला जसं जमलं तसं बनवलेलं आहे. आशा करते आवडेल तुम्हाला. त्या दिवशी पौर्णिमा होती आणि पौर्णिमा दुपारपासून ला सुरू झाली होती, म्हणून सर्वजण दुपारच्या नंतरच आलेत. आणि रक्षाबंधन असल्यामुळे रोडावर पण खूप ट्रॅफिक जाम झालेला होता सगळीकडे, मग त्याच्यामुळे यायला पण खूप उशीर झालेला होता. सर्वजण तीन वाजता आले. मग एकामेकांची रक्षाबंधन होता होता आम्हाला सहा वाजले आणि नंतर माझे वडील पण संध्याकाळी सात वाजता आले. असं आमचा दिवस पूर्ण रक्षाबंधनमध्ये कळालंच नाही त्या दिवशी की कसा दिवस गेला, वेळच पुरला नाही आम्हाला इतकं दिवसभर. आणि त्याच्यामध्ये सर्वजण एकत्र जमले होते, मुलं होती, हे सर्व ते पूजाची फॅमिली आणि माझी फॅमिली, त्याच्यामुळे आम्ही खूप सारा एन्जॉय केला. खूप दिवसभर हसी मजाक, सगळेजणं बोलणं, जेवणं खावणं वगैरे सर्व झाले. रक्षा राख्या सगळेजण अगोदर बांधून घेतले आणि नंतर मग सगळ्यांचे जेवणं झाले. त्या दिवशी तर आमचा उपवासच झाला. आम्ही सर्वजण, मी आणि पूजा, आम्ही सर्वां सर्वांना राखी बांधून नंतर संध्याकाळी सात वाजता जेवण आमचं झालं. त्याच्यानंतर मग मुलांचा डान्स वगैरे असं एन्जॉय केलं सर्वांनी. आणि नंतर मग माझ्या जावची मुलगी राहते इथेच, मग ती आली, तिने असं अकरा वाजेपर्यंत आमचं रक्षाबंधन चाललेलं होतं त्या दिवशी. छान वाटलं, पण सगळेजण आले, एकमेकांना भेटा भेटी झाल्या आमच्या. ही पूजाची मम्मी आहे, त्यांना राखी बांधते. असं सर्वजण एकमेकांना आम्ही बोलणं, भेटणं, असं कधीतरी कोण्या समा सणावाराला असं भेट भेटणं वगैरे होतं काही कारणांविषयी. असं तर कोण कोणाकडे येत जात वेळच नसतो, सगळेजण आपापल्या कामात बिझी असतात. मुलांना पण आपापले जॉबवर बिझी असतात. पण कोणी एका निमित्ताने होईना असं भेट होतात ना, तेव्हा छान वाटतं. सगळे मुलांची गर्दी, हसी मजाक वगैरे चालतं. तर ही पूजाचा मोठा भाऊ आहे पवन, आणि ती त्यांना राखी बांधते. खूप छान आहे स्वभावाने पण खूप छान आहे आणि इन्करेज पण करतो. यूट्यूबमध्ये जो मी येण्याचा जो काही निर्णय घेतलेला आहे किंवा आतापर्यंत थोडंफार जे काही करते तो ह्याच्या एन्करेजिंगमुळेच करते. हा मला सपोर्ट करतो. काही पण मला असं वाटलं की मला कुठे काही विचारायचं आहे तर मग मी विचारते त्याला. त्याचं पण एक यूट्यूब चॅनल आहे. आणि हा तिचा भाऊ लहान प्रवीण. सगळे त्याचे घरचे सर्वजण खूप छान आहेत. असं आमचं सर्वांचं आता त्यांचा परिवार आणि आमचा परिवार, आम्ही एक फॅमिलीच आहोत. आम्ही सर्वजण खूप छान राहतो, सगळेजण मिळून मिसळून. आणि ही आमच्या घरी आली तेव्हापासून तर आमच्या घराची एक वेगळीच रौनक आहे. ही खूप छान आहे, स्वभावाने पण छान आहे. आणि आम्ही असं सर्व दिवसभर आमचा रक्षाबंधनचा सण साजरा करीत आहोत. आशा करते तुम्हा तुमचे पण सर्वांचे सण खूप छान प्रकारे साजरे झाले असतील. कसा हा जीवनाचा प्रवास आहे बघा ना. कधी आपल्याला कुठे कोण भेटेल, क क कधी आपले त्यांच्याशी नाते जुळतील हे आपल्याला कधीच माहिती नसतं. सर्व अगोदर ठरलेलं असतं. फक्त त्या त्या वेळेला ते ते माणसं आपल्याला भेटत राहतात. आता एक वर्षापूर्वी हे सर्वजण कोण आहेत, पवन कोण आहे, पूजा कोण आहे, प्रवीण कोण आहे, आम्हाला काही माहीत नव्हतं. पण जसं वेळ आली त्या प वेळेनुसार आम्हाला हे सर्वजण भेटले, यांच्याशी आमचं नातं जोडलं आणि माझ्या इतक्या मोठ्या परिवारात हे पण सामील झाले आणि असा आमचा ह्या परिवार बनलेला आहे. आणि माझा तर आता माझ्या जीवनात पण असं काही घडलेलं आहे ना की त्याच्यामुळे मला माझ्या सर्व माणसांना, नात्यांना बघण्याचा दृष्टिकोनच बदललेला आहे. मी फक्त आता इतकंच विचार करते की जे जोपर्यंत मी आहे आणि जोपर्यंत माझं जीवन आहे तोपर्यंत माझ्याशी जे कोणी जोडलेले आहेत ना ते त्यांना माझ्याकडून सदैव समाधानच मिळो, आनंदच मिळो. मला आजचा दिवस जो जगते तोच खरा, उद्या काय आहे आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळे माझ्याकडून मी कधीच कोणाला त्रास देतही नाही. आणि म मी असं माझं वागणं आहे किंवा माझं मनातून असं येतं की जे कोणी माझ्या संपर्कात येतील आणि मला बोलतील ना त्यांना नेहमी समाधानच वाटलं पाहिजे, आनंदच वाटला पाहिजे.
नहीं रहने दो ऐसा.
त्याचं हे तसंच राहते सुनिया.
नहीं मेरा फेस
ते सर्व तसंच आहे.
आता दस्ती कुठून आणा
दूर हो गया क्या थोड़ा?
टोप्या होते की ते
वीडियो निकाल.
हो.
तेच टोपी द्या.
साइड में क्लिक भी करते रहे.
ओके ओके.
कुठे ठेवलात घेता?
क्या बोल रही थी?
काढते गणेश को भी लेके आना ना, नहीं तो मुझे बस सुनो लेके बांधलेलं पण
प्रवीण ते छेड़ दे मामा मामा ना
येलो येलो.
नहीं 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 नहीं, अंकिता नहीं, जीजू को बनने का
दिखाओ जीजू राखी.
ये अच्छा है ना.
पिंकी को भी दिखाओ, पिंकी तुम्हारा फेस भी दिखाना.
आणि मागं जाशील मामा आहेत बघ.
हाँ हाँ जाए ना.
ये प्रिया से भी अभी डाउट है, उन्हें भी डाल दी इंस्टा में.
वाव, पूजा की राखी.
हाँ, मेरा पेज है ना.
हाँ, Thank you Pooja.
Diaries with Priya follow नहीं करती मगर. तुम फॉलो करे तो मैं फॉलो करती. अरे, मेरा पेज है, मैं पेज में किसी को फॉलो नहीं कर सकती.
फॉलो कर सकती तेरा
मेरा पर्सनल में फॉलो करती
बाहर मार रहे.
पर पूजा को थोड़ा खिलाती ना रे, तेरे को दूसरा देती. अब ले, खा भर. अच्छी है.
मैं
थोडं तेल टाकायचं होतं दिव्यामध्ये. गुड्डी, गुड्डी, तेल टाक दिव्यात.
आज राखी है करके बाहर बहुत रश है, सब अपने अपने घर जाते हैं.
रुको, गुड्डी का भी वीडियो लेंगे, तेज डाल रहे.
हा, चाल दिया हा, माझे ना हुशार आहे तर तुला सांगितलं, कोण सांगितलं?
मम्मी, ते माझे द्या ना.
दिखाओ जी. पकड़ो पकड़ो.
इथं आहे बघा बॉक्स कशी.
मी म्हणला लाव.
आणि ह्या ज्या दोघी आहेत ना, ह्या आहेत पिंकी आणि प्रिया. ह्या दोघी बहिणी आहेत आणि ह्या लहानपणापासूनच आमच्या घरच्या शेजारी राहतात. माझे मुलं आणि हे दोघं लहानपणापासूनच संगती मोठे झालेले आहेत, म्हणून एकमेकांना खूप बहीण भावासारखे मानतात आणि खूप लाड पण करतात. सख्या भावापेक्षा जास्त लाड करतात हे माझ्या मुलांना आणि म्हणून मला पण त्या माझ्या मुलीसारख्याच आहेत आणि खूप प्रेमळ आणि खूप गोड आहेत ह्या दोघी मुली. आणि ह्या आहेत यू पीच्या. यू पीच्या असल्या तरी आम्हाला आमच्या फॅमिलीसारख्याच आहेत, कारण प्रेमच इतकं करतात ते माझ्या मुलांवर वगैरे. तर शेवटी जिथ जिथे प्रेम असतं, माया असते, तिथे कोणत्याही रक्ताच्या संबंधाची गरज नाही. फक्त मायेने माणूस जवळ करता येतो. लहानपणापासूनच ते आम्ही एकमेकांसोबत राहतो, त्याच्यामुळे मला त्या दोघी पण खूप आवडतात. आणि असं प्रत्येक सणाला काही कार्यक्रम असो, सण असो, त्या दोघी येतात आणि आल्या नाहीत ना तरी आम्हाला पण चांगलं वाटत नाही अजिबात. मग ते आल्या की आम्हाला पण घर भरल्यासारखं आणि चांगलं वाटतं. प्रत्येक सण असो, समारंभ, काही फंक्शन असलं की ते ह्या दोघी आणि तिची मम्मी वगैरे सर्व आले की आम्हाला पण भरून वाटतं. म्हणून आम्ही आमच्या प्रत्येक कार्यक्रमाला असो किंवा सणाला असो ह्या दोघींना जरूर बोलवतो. आता पिंकीचं लग्न झालेलं आहे आणि तिला पण हैदराबादमध्येच आहे तिचं पण घर, तरी ती येते. तिच्या घरचे माणसं पण छान आहेत, आम्हाला पण सर्वजण ओळखतात आणि कधीही आम्ही बोलवलं की येतात, ते पण छान आहेत.
बाई आणि लहान भावजय आहेत. आणि दरवर्षी आम्ही एकमेकांना राखी बांधतो. माझ्या बहिणी मला आणि बहिणी मला बांधतात, माझे भावजया पण आम्ही एकमेकांना राखी बांधून घेतो. आता ह्या पण आमच्या फॅमिली मेंबर झालेल्या आहेत. मग ह्या मला भावजयच लागतात. आता मी पूजाच्या पप्पांना पण दरवर्षी राखी बांधते. तर आता ह्या पण मला भावजाई लागो, हिनबाई पण लागो, मग मी ह्यांना पण राखी बांधली. आणि किती नको म्हणले तरी त्यांनी मला ओवाळणी पण दिली. मी म्हणले माझ्या भावांनी मला दिलेली आहे, बस झालं. तरी पण त्या पहिल्यांदाच त्यांना कोणीतरी राखी बांधली आहे, मग म्हणून त्यांनी मला ओवाळणी पण दिलेली आहे. <laughs> ठीक आहे म्हणलं, आता ऐकल्याच नाही तर काही बोललं नाही. शेव त्यांचा पण मान राखला आणि घेतले मग. आणि आता माझ्या अगोदर दोन आहेत मला भावजया आणि ह्या तिसऱ्या. आता मग चाललंय आमचं. आता माझ्या दोघी भावजया ज्या आहेत ना, त्या माझ्या मैत्रिणीच आहेत, ओळखीतल्या आहेत, अगोदरपासूनच त्या ओळखीतल्या आहेत आणि खूप छान आहेत त्या दोघी पण. आणि ही माझी लहान भावजई तर आमच्याच गावची आहे आणि ही पण खूप छान आहे. जोपर्यंत आम्ही सर्वजण राहतो ना, तर सर्वजण एकत्र खूप हसी मजाक करत बोलत, काही कार्यक्रम असला आईकडे वगैरे गेलो की आमचा बोलता बोलता कधी दिवस होते, रात्रीचं दिवस होतं आठवतच नाही. सगळ्यांना कंटाळा येतो तितकं आम्ही बोलतो, सगळे हसतो बोलतो आणि छान आहे आमचं घर. माझ्या आईकडे पण खूप मोठा परिवार आहे. पाच बहीण भाऊ आणि सर्वांची मुलं वगैरे म्हणलं की खूप सारेजण जमा होतो कोणत्याही सणाला आणि खूप हल्ला असतो, बोलायचं वगैरे असतं, घर भरून वाटतं आईचं पण. आणि मी आहे खूप नशीबवान की मला सर्वजण माझा परिवार आहे. आता शेवटी काय ना, आपण जोपर्यंत आहे सगळेजण काही इथेच राहायला आलेलो नाही, कधी ना कधी कधी ना कधी सगळ्यांना जायचंच आहे एक दिवशी. इथे कोण राहायला आलेलं नाही आहेत. पण जोपर्यंत आपण आहोत ना, तर काहीतरी चांगलं असं करून जावं की आपल्यानंतर हे आपली आठवण कोणीतरी काढलं तर ते हसतच काढावं किंवा चांगल्याच आठवणी आपण दुसऱ्यांना देऊन जावावं. आपल्या मागेही आपल्याला कोण ही बाई अशी होती म्हणून कधीच बोलू नये असं मी मी विचार करते. असं मा माझं असंच म्हणणं आहे. आणि मा मी माझ्या मनातलं जे काही आहे ना तेच मी आज बोलत आहे. कारण माणसाच्या आयुष्यात इतकं काही घडून जातं ना, ते आपल्याला खूप काही शिकवून जातं. तर असंच माझं पण झालेलं आहे. मला खूप काही अशा घटना घडलेल्या आहेत ना की त्या मला खूप काही शिकवून गेले. माणूस जीवन जगण्याची जो पद्धत आहे ना ती म्हणजे माणसानं कसं जगावं ते मी माझ्या स्वतःच्या अनुभवाने आणि माझ्या मनाने मी शिकत आहे. मला फक्त इतकंच वाटतं आहे, मला काही नको आहे दुसरं, मला कशाची आशा पण नाही. देवानं भरपूर दिलेलं आहे आणि मी जोपर्यंत आहे ना तर असंच मी स्वतःही खुश राहीन आणि दुसऱ्यांनाही माझ्याकडून खुशीच मिळावं असंच मा माझं विचार आहे आणि माझं माझं स्वतःचं मत आहे.
दिव्या मेरे लिए कंगन लेके मैं लिए कहाँ से लाया? जे एन टी.
हाँ, जूम से ही निकाल रहा हूँ. नहीं, दोनों का ले रहा हूँ.
उनको नहीं आता, बड़ा होता.
ओ डन.
हाँ, हम लोग हम वो बड़ी वाली भाभी है ना, रंजीत भैया की वाइफ, उनको ना ऐसे
हंसो गुस्सा भी बात करो, बात करते हुए हाँ.
मेरे को अब मैं देखी रील्स में तो लटकन बांध रहे वैसा तो
<laughs> गाओ अजय.
गाओ भाई, शर्मा रे.
Background music.
अभी भी थोड़ा म्यूजिक
बाद में इधर दिखाओ अजय. हाँ, एक सेकंड.
हाथ पूरा हाँ बड़ी है ना.
जल्दी से एक नन्हा सा मुन्ना लेके आओ घर में.
जो सबसे छोटा है उसको शादी कर ले, शादी कर ले बोल रही, करने को बोल रही.
डन डन, और एक बार, और एक बार. हाँ, डन. Thank you.
दिलेलं चॉकलेट.
शिंद्या पहिला शिंद्या तू
होय, खरं बी.
शिंदे.
मी रात्री का म्हटलं तुम्हाला पप्पा येईल.
बस मिळाला.
हा, बस बस बस, चांगलं बस. तो टोपी पडलेली बघ.
टोपी चालली तुकाराम महाराज.
दादा कोंडके कोण आहे आणि
हिरो आहे दादा कोंडके.
हा, फोटो काढतो असं जरा बघ. हा.
छान बघ.
हा, इकडे बघा पप्पा.
तसं बघलेलं ना मी जे
हा, ठीक आहे, बांध. मी काढला फोटो.
आता काढ.
ते पदर आहे कसं आहे.
आता फोडून काढणार.
हा. हम्म, चल.
फोटो काढला बरे बघ.
आले त्यांना बी फोटोमध्ये चांगलं. तसं कर नको बघ.
लहान पोरगं छान करले मध्ये नंतर.
हम्म. मम्मी घालते बघ युट्यूब मध्ये तुला. तुला
तुम्हाला
मला म्हणलंय का?
आता छान बस, राखी बांधून घ्यायचं, छान बस.
खाली बसून करते शंभूला.
दिसतंय शंभू बी.
नाही उभारायला येत आहे.
छान बस, इकडे कर हात, समोर कर.
ते हात काढ मागाल ना. दक्ष दक्षच म्हणलेला मी. शं- शंभू.
मागायला हात काढ नाही. इथं ठेव.
त्याला दाखव, हा.
हा.
इकडे बघ.
बाईला आणलं नाही.
इकडे बघ, इकडे बघ. त्यांना सगळ्या फोटोमध्ये असंच दिसतंय. नाही मामी, कोणचे बी फोटो बघा त्याचे फनी येतात, फनी येतात त्याचे फोटो.
छान आहे का?
छान आहे म्हणा.
छान आहे का?
अडीच अडीच.
इकडे बघ, इकडे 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 इकडे. शंभू, ए शंभू, शंभू.
महाराष्ट्रामध्ये मंगळसूत्राला की काय की करता करताय असं.
अंगठीनच. हम्म.
हे खातोस का हे रे?
मोठं पाहिजे.
छान छान आहे ना?
त्याला एक घंटा खाते आता ना. थांब.
धरले बी तोंडामध्ये बरोबर.
हम्म. पुरे.
खा आता. खा आता तू.
आता खिशामधले घाला.
नको, तू तू घे.
खा ते खा, खा, खा.
आता ते बी एक नमुना निघते ना आता.
कसं दिसला रे बघा ह्याला जरा टोपी.
जवळून काढू.
खाऊ दे रे लेकरं, खाऊ दे रे पाच. खाल्ल्यावर काढ. खा मग, खा. खा.
थोडं काय चमक पहिले.
त्याला खाल्ल्यावर उगाच काढा, खाल्ल्यावर तोंड यू यू यू.
पुरा घातले का तोंडात?
नाही नाही हाय होते.
छान वाकून काय घरात कसं करतात?
तसं नाही, मी पाया पड.
जय कर, जय कर.
जय करा, जय जय.
हे आहेत माझे पप्पा अण्णा, आम्ही ज्यांना अण्णा म्हणतो. बघा, हे पहिल्यांदाच माझ्या व्हिडिओमध्ये माझे वडील दिसत आहेत तुम्हाला. आणि आहे ना मी माझ्या वडिलांसारखी. तर आले ते आले होते रात्री सात वाजता, त्यांना थोडासा उशीर झाला यायला आणि ट्रॅफिक पण खूप असतं. ते गेले होते कामावर आणि मग त्यांना यायला उशीर झाला होता, म्हणून मी त्यांना राखी बांधते. दरवर्षी लहानपणापासून आम्ही राखी बांधतो आमच्या वडिलांना. आहेत आत्या, चार आत्या आहेत माझ्या गावाकडे, परंतु आता ते दूर राहतात, गावाकडे राहतात, म्हणून आम्ही लहानपणापासून आम्हीच त्यांना राखी बांधतो.
आणि खूप छान आहेत. आम आम्ही भाग्यवान आहेत, आम्हाला आई वडील आहेत, भाऊ बहिणी आहेत, असा भरपूर आमचा मोठा परिवार आहे. आणि मला ना मी नशीबवानच समजते की जे आहेत ते माझे माझे आई वडील सर्व आहेत माझ्यासोबत अजून. <laughs> आणि अजून देव करो असेच ते राहो, आयुष्यभर स्वस्थ राहो. आणि असा आमचा हा रक्षाबंधनचा सण झाला आहे. आईला पण भेटवेन कुण्यातरी व्हिडिओमध्ये तुम्हाला. आणि हा आहे माझा छोटासा भाचा जो खूप आगाऊ आहे, शांत बसत नाही एका जागी, इकडे तिकडे नुसती त्याची धावपळ चाललेली असते. असा आमचा हा परिवार आहे. हा रक्षाबंधनचा सण आम्ही असा दिवसभर छान साजरा केला आणि सगळेजण आले जितकं ज्यांना ज्यांना वाटत होतं. आता माझ्या आत्या आहेत ना, माझ्या सासूबाई त्या आत्याच आहेत. माझे माझ्या पप्पांच्या मोठ्या बहीण आहेत, ते माझ्या माझ्या आत्याच लागतात. म्हणून ते मला म्हणतायत आता ही राखी तू बांधतेस का माझी बहीण बांधते म्हणून विचारतायत. मी म्हणलं तुमची बहीण बोलली मला बांधा म्हणून आणि मी बन बांधते त्यांच्या नावाने राखी, असं म्हणून बोलतोय आम्ही. आणि खूप छान असं स्वभाव आहे माझ्या पप्पांचा. आता झालं सर्व, रात्रीचे हे लोकांची चालली आहे मस्ती. हे लोक म्हणतात रील बनवायचं म्हणून चालली हे दोघां सर्वांचं प्रॅक्टिस चालली होती. तर असे माझे हा रक्षाबंधनचा व्हिडिओ पूर्ण होत आहे. कसा वाटला? आणि मला माहिती आहे तितकं मला जमलेलं नाही आहे शूट करायला किंवा एडिट करायला, छान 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 व्हिडिओ बनवायला मला जमत नाही. मी जे आहे ते माझं रिअल लाईफ, माझं घर, मी जसं राहते तेच थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करते. तितकं मला नॉलेज नाही आहे आणि काय बोलायचं, कसं बोलायचं, व्हिडिओमध्ये जे काय काय बोलतात वगैरे हे सर्व मला अजिबात येत नाही. जितकं काही करते ते यूट्यूबमधून बघून बघूनच शिकण्याचा प्रयत्न करते. काहीतरी नवीन करण्याचा मी प्रयत्न करीत आहे. जर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात मला माहिती नाही आहे. जरी काही चुकत असतील तरी समजून घ्या, कारण मी नवीनच आहे ह्या यूट्यूबमध्ये आणि काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहे. आता तितकं मला नॉलेज पण नाही की आपले शब्द वगैरे आपण काय बोलायचं, कसं बोलायचं, काय मांडायचं आपण आणि स्पीच कशी द्यायची. जे माझ्या मनात येतं आहे, जे ज्या जेवढी माझी बुद्धी आहे माझ्या बुद्धिमत्तेनुसार मी बोलण्याचा आणि जे मी रोजचं वागते बोलते तेच माझ्या मनात जे येतं ते मी बोलत आहे. मी मला माहीत नाही कसं बोलायचं वगैरे. आता मी आहे फक्त पाचवीपर्यंत शिकलेली त त्या काळामध्ये आणि माझं सरकारी शाळेमधचं शिक्षण झालेलं आहे. तर किती शिकणार, काय बोलणार तुम्हाला, आणि जेवढे मला सुचतं आहे तितकंच मी बोलते, तरी समजून घ्या.
आणि माझे व्हिडिओ वगैरे कसे वाटतात ते नक्की सांगा. आवडतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा आणि मला सपोर्ट पण करा. सध्या तुमच्या सपोर्टची गरज आहे मला, कारण व्हिडिओस <laughs> कसे वाटतात ते नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.